आज आपण थंडीच्या दिवसात अगदी आवर्जून बनवलं जाणारं उडदाचं घुटं अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते आज आपण बनवूया. घुटं बनवण्यासाठी पहा, इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि ही अशी सालीसहित घ्यायची डाळ, कारण ह्या डाळीला आमच्याकडं पाटडाळ असं म्हणतात. तर अगदी छान घुटं असं होतं. हे घुटं मी 3 माणसांसाठी बनवणार आहे, पण ही डाळ कशी थोडी जरी घेतली तरी भरपूर घट्ट होती, त्यामुळं जास्त वापरायची नाही, तुमच्या माणसाच्या प्रमाणावर घ्यायची. तर आता सुरुवातीला आपण ही डाळ थोडीशी भाजून घेऊया. आणि जास्त डार्क रंग येईपर्यंतही आपल्याला भाजून घ्यायची नाही, थोडीशी आबडधोबडच अशी भाजून घ्यायची. तर हे पहा, डाळीचा एक एक दाणा असा लालसर झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि डाळ काढून घेऊया. तर आपल्याला सगळी डाळ अशी लालसर होऊ द्यायची नाही. आता डाळ आपण ही काढून घेतलेली आहे. तर ही थोडीशी थंड होईपर्यंत आपण कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवूया, कारण उकळत्या पाण्यात जर डाळ घातली तर अगदी झटपट अशी डाळ 2 ते 3 शिट्यातच अगदी शिजते. तर तोपर्यंत मी डाळ आता ही स्वच्छ धुवून घेते. तर पाणीही कुकरमधलं उकळलेलं आहे आणि स्वच्छ धुतलेली डाळ आता याच्यात आपण अशी घालूया. ही डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त वापरायचं आणि डाळ घातली कुकरला गॅस कमी करायचा आणि असं कुकरचं झाकण लावून घ्यायचं. तर आता आपण 3 शिट्ट्या कुकरच्या करून घेऊया. आता डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. इथं मी माझ्या आईच्या पद्धतीने तुम्हाला घुटं करून दाखवते, अगदी छान असं लागतं. तर ते इथे मी एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एवढासा लसूण म्हणजे अर्धी कांडी असा लसूण सोलून घेतलेला आहे, 1 चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर हिरव्या मिरच्या आपल्या आवडीवर वापरायच्या. तर आता आपण हे मिक्सरला जाडसर फिरवून घेऊया. आणि याच्यात आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही. तर इथे पहा, चटणी आपली तयार झालेली आहे आणि इथे मी अर्धी कांडी अशी लसूण सोलून कापून घेतलेला आहे फोडणीसाठी. तर आता फोडणीची आपली घुट्याची तयारी झालेली आहे. तर आता डाळ थंड झाल्यानंतर पाहूया. 15 ते 20 मिनिटांनी आपलं 3 शिट्ट्या होऊन कुकरही थंड झालेला आहे. तर हे पहा, डाळही आपली मस्तपैकी अशी शिजलेली आहे. तर आता हिला थोडंसं असं घोटून घ्यायचं, म्हणजे मस्त अगदी एकजीव होते. डाळही मस्त अशी घोटून झालेली आहे. तर आता आपण फोडणी देऊया. तर घुट्याला फोडणी देण्यासाठी एक पळी मी असं तेल घेतलेलं आहे. तर तेल आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं. आता तेल गरम झालं की याच्यात आपल्याला लसूण घालायचं. याच्यात जिरे मोहरी आपल्याला फोडणीला घालायची नाही.
आणि लसूण असा थोडासा परतला की याच्यात आपण कढीपत्ता घालूया आणि आपण जी चटणी कुटून घेतलेली ती आता याच्यात घालूया. आणि आता चटणी फ्राय करताना आपण थोडासा गॅस कमी करायचा. आता मंद गॅसवर ही चटणी थोडीशी फ्राय होऊ देऊया. आता चटणी थोडीशी फ्राय झालेली आहे, तर याच्यात एक पाव चमचा असं छोटा पाऊण चमचा हळद घालूया आणि याला परतून घेऊया. याच्यात आता आपल्याला दुसरे कुठलेही मसाले घालायचे नाहीत. आता चटणी मस्त फ्राय झालेली आहे, तर ही काही मोजून वगैरे फ्राय करायची नाही मिनिटावर, तर अशी आपल्या आवश्यकतेनुसार फ्राय करायची. आणि आता आपण याच्यात डाळ घालून घेऊया आणि आपल्याला जेवढं घुटं हवं तेवढं आपण याच्यात पाणी घालायचं. आता मी घुट्यात पाणी घालून एवढं जाडसर असं ठेवलेलं आहे, तर मला जास्त पातळ घुटं नको आहे, कारण हे मी भाकरीसोबत खाण्यासाठी करणार आहे आणि भातावर जर खायचं असेल तर मग पातळ करायचं, अगदी छान असं होतं. तर आता आपण घुट्याच्या प्रमाणावर आता घुट्याला उकळी आलेली आहे, तर आता मंद गॅसवर आपण 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटही झालेले आहेत आणि गॅस मी बंद केलेला आहे आणि घुटं पहा आपलं अगदी छान असं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर हे पहा अगदी छान असं होतं. तर माझ्या पद्धतीने एकदा उडदाच्या डाळीचं घुटं नक्की ट्राय करून पहा. आणि आजची घुट्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.